धनगर समाजाचा एस टी अनुसूचित जमातीमध्ये तत्काळ समावेश करावा या मागणीसाठी छत्रपती संभाजीनगर शहराच्या पडेगाव विभागातील युवकाने आत्महत्या केली असून ही आत्महत्या शासन प्रशासनिक अधिकारी यांच्या हलगर्जीपणामुळे झाली आहे, असा आरोप सकल धनगर समाज संघटनेच्या वतीने करण्यात आला आहे. सकल धनगर समाज संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी या मृत युवकाच्या परिजनास शासनाने एक कोटी रुपये आर्थिक मदत करावी आणि मृत रामेश्वर आम्ले या युवकाच्या परिवारातील एका सदस्यात शासकीय नोकरी द्यावी अशी मागणीही केली.
एकीकडे मराठा आरक्षण
सरकारने आम्हाला सतत आश्वासन दिले, आश्वासित केलं आणि ह्या तरुणाच्या भावना आणि त्या उत्तेजितपणात आज रामेश्वर, कारण की आमच्या जे एस टी आरक्षणाची अंमलबजावणी सांगून द्या की तुमचं आरक्षण होणार नाही, मग आमचे पोरं हे तरुण पोरं हे निर्णय कशाला घेतील?
या मागणीचे एक निवेदन देखील संघटनेतर्फे पोलीस आयुक्तांना देण्यात आले आहे. निवेदनावर रंगनाथ राठोड, अरुण रोडगे, संजय पठांगडे, दिलीप रिठ्ठे, काशीनाथ आरंगडे आदींचे हस्ताक्षरे आहेत. Express1 News साठी छत्रपती संभाजीनगरहून आकाश ठाकूर यांची रिपोर्ट.
तुम्ही आम्हाला आश्वासित करता. रामेश्वर आमले तुम अमर रहे, रामेश्वर आमले अमर रहे,
यांनी बलिदान दिलेलं आहे, ते बलिदान धनगर समाज व्यर्थ जाऊ देणार नाही.
रामेश्वर भाऊ अमर रहे.
एकीकडे मराठा आरक्षणासाठी काही तरुण विद्यार्थी आत्महत्या करतायत, त्याच ठिकाणी धनगराला एस टी अनुसूचित जमातीमध्ये आरक्षण भेटत.
सतत झटत होता. सरकारने आम्हाला सतत आश्वासन दिले, आश्वासित केलं आणि ह्या तरुणाच्या भावना कुठेतरी उत्तेजित झाल्या आणि त्या उत्तेजितपणात आज हे निर्णय रामेश्वरने घेतले. कारण की आमच्या जे एस टी आरक्षणाची अंमलबजावणी ती सरकार एक तर यांनी सांगून द्या की भाई तुमचं आरक्षण होणार नाही, मग आमचे पोरं हे तरुण पोरं हे निर्णय कशाला घेतील? तुम्ही आम्हाला आश्वासित करता मग हे करता, नाही तर आमचं तुम्ही आंदोलन थांबून टाका बाबा. इथं त्यांनी अमर झालाय. ह्या उपोषण करते सोळा दिवस त्या पंढरपूरला नेवाशाला उपोषणला बसले, लातूरला बसले, तिथं कोणताही मंत्री तिथं त्यांना जाऊन भेट दिली नाही. आणि भेट दिली नसताना मग आता ह्या मुलाने आत्महत्या केली. ह्या मुलाचं आता ते आमच्यापर्यंत येत नाही ना, तर आम्ही आता याची बॉडीच डायरेक्ट त्या मंत्र्यापर्यंत घेऊन जाणार आहोत. शासनाला आमची विनंती आहे की ह्या तरुण पोरगा आज त्याचं वय पंचवीस आहे आणि ह्या पंचवीस वर्षात त्याला दोन मुलं आहेत. या मुलांचं कसं होणार? या पोरांनी तर चळवळीमध्ये दिवस घातलेत आपले समाजासाठी आणि ह्या मुला मुलाच्या याच्या घरच्यांना एकांना यांच्या मिसेसला शासकीय नोकरी मिळावी आणि त्यांना एक कोटी रुपये त्यांना शासनाने द्यावे.
एकीकडे काही दिवसांपूर्वी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं धनगर आरक्षण एस टी प्रवर्गासंदर्भात, या ठिकाणी रामेश्वर आमले याचाही सहभाग होता, त्या संदर्भात आपण काय म्हणणार?
शंभर टक्के रामेश्वर आमले हा सतत समाजकार्यात असायचा, आमचा सहकारीच होता तो. पण ह्या सरकारच्या नाकर्तेपणामुळे त्याला हे शेवटचं पाऊल उचलावं लागलं. पण काय असतं माहिती आहे का, जोपर्यंत आरक्षणाचे हे जे सगळ्या समाजापर्यंत जात नाही आणि त्यांच्यामध्ये ती ऊर्जा निर्माण होत नाही. ती ऊर्जा निर्माण करण्यासाठी आम रामेश्वर आमले जो आहे हा सतत कार्य करायचा, पण त्याला कुठेतरी काहीतरी जाणवलं, आता आपल्याला हे टोकाचं पाऊल उचला लागल तरच हा समाज जागे होईल आणि कुठेतरी आपल्या समाजाला न्याय भेटल, ह्या उद्देशाने त्यांनी हे काम केलंय. पण माझं शासनाला एकच सांगणं आहे, तुम्ही आता धनगर समाजाचा अंत पाहू नये आणि धनगर समाजाची जी अठ्ठ्याहत्तर वर्षाची जी मागणी आहे धनगर आरक्षण अंमलबजावणीची, कारण आम्ही मागत नाही, समावेश करायचं म्हणत नाही, जे आमचं संविधानात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे तेच आम्ही आमचा हक्काचं मागतोय, बाकी दुसरं काही मागत नाही. शासनाला आमची एकच विनंती आहे की तुम्ही ते ताबडतोब आमचं जे आरक्षण आहे ते लागू करावं.
धनगर धनगर समाजाला आरक्षण आहे फक्त एस टी मध्ये प्रवर्ग करण्यासाठी आपली मागणी आहे का?
नाही, तशी मागणी तर नको पाहिजे होती, पण काही सामाजिक कार्यकर्ते त्यांची तशी मागणी. पण मला एक सरळ सरळ म्हणायचं आहे, कारण छत्तीस नंबरला ऑलरेडी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ओरान कॉमा धन धनगर असा उल्लेख केलेला आहे. त्याच्यामुळे कॅटेगरी काही नाही, फक्त हे जे आहे हा जी आर काढायचा आणि अंमलबजावणी करायची. प्रत्येक जेवढे डिव्हिजनल ऑफिस आहे त्यांना तो आदेश पारित करायचा आहे.
ह्या शब्द ह्या शब्दाबद्दल आपण काय सांगणार? किंवा एक धनगर हा शब्द झालेला आणि एक धनगर हा एक शब्द झाला, या संदर्भात आपली मागणी होती धनगर समाजाची.
हे बघा, या धनगर जे आहेत ते धनगर नसून धनगरच आहेत. आज जे धनगराचे सर्टिफिकेट काढले, आमचे समाज बांधव आज त्या जात पडताळणी ऑफिस समोर तिथे बसले आहेत. का बसलेत ते? अरे बाबा, जे त्यांनी ते धनगर सर्टिफिकेट काढले ते धनगरच आहेत. आणि असं त्यांनी स्वतः ऑफिडेट लिहून दिलं कोर्टामध्ये की आम्ही धनगर नसून धनगरच आहे, हे ऑफिडेट कोर्टामध्ये लिहून दिलंय, तरी हे शासनाला लक्षात येत नाही.
ते आंदोलन करताना आपले धनगर समाजवादी दोन व्यक्ती तरुण गायब झालेले आहेत, त्या संदर्भात आपल्याला काय वाटतं?
काल काल ते नऊ वाजेपासून जलसमाधी घेणार असे म्हणून त्यांनी ते तिथं चिठ्ठी वगैरे ठेवून दिली आणि त्यांनी उडी घेतली, काय ते त्यांच्या पद्धतीनं, पण देवाच्या कृपेने ते सुखरूप आहेत असं माझं एक सांगणं आहे. पण हे शासन कसं काम करतं, हे प्रशासन कसं काम करतं, अल्टिमेटम देऊन सुद्धा त्यांनी सांगितलं होतं, लिहून दिलं तर सगळं की आम्ही जलसमाधी घेणार आहे, पण शासन प्रशासन त्यांनी कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही. म्हणून
तुमची पुढची भूमिका काय स्पष्ट राहील, आपण काय भूमिका घेणार आहात?
बघा, ही दुःखद घटना आहे आणि रात्री साडेबाराला ही घटना घडलेली आहे, तरी प्रशासन झोपलेलं आहे. तुमच्या माध्यमातून मी प्रशासनाला विनंती करतो की आता तरी जागे व्हा, कारण आम्ही ज्या आमच्या भावाने धनगर समाजासाठी बली दिलेला आहे आम्ही ते व्यर्थ जाऊ देणार नाही. आत्ता आम्ही इथून एक तर त्या कलेक्टरच्या बंगल्यासमोर जाऊ, नाही तर कमिशनरच्या बंगल्यासमोर जाऊ, पण आम्ही ही त्यांचं पार्थिव शरीर आम्ही पडेगावला घेऊन जाणार नाही. माझी विनंती आहे, तात्काळ कोणताही सक्षम अधिकारी असो त्या सक्षम अधिकारी इथं यावं, आम्हाला लेखित करावं की या, या पद्धतीने त्यांनी एका त्याच्या घरातल्या माणसाला सरकारी नोकरी आणि त्यांनी एक कोटीचा चेक आम्हाला इथं द्यावा, तरच आम्ही पडेगावला जाऊ, नाही तर आम्ही त्याचं पार्थिव शरीर या दोन ठिकाणी कुठेही जाऊ, कोणत्याही परिस्थितीत आम्ही गनिमी कावा करू.
दुःखद घटना घडून आज खूप अ, तास विलंबले. कुठला प्रशासकीय अधिकारी, प्र- प्र- पोलीस प्रशासन याच्याकडनं आपल्याला काही इंटिमेशन आहे?
अजून अजून कोणी फिरकला नाही. त्यांना सगळ्याला माहिती आहे, हे सोशल मीडियाचं जग आहे, सगळ्याला माहिती आहे किती झालं, काय झालं, किती वार सगळ्या गोष्टी ठरलेल्या आहे, सगळं माहिती आहे त्यांना. परंतु ते भामट्यासारखं बघताय फक्त, काही प्रतिक्रिया नाही त्यांची. आमचा एवढा मोठा माणूस गेला तरी त्यांना काही वाटत, त्यांना सकाळपासून माहिती आहे, मीडियाच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून सगळं सगळं माहिती त्यांना. परंतु हे सध्याचं जे सरकार आहे त्यांना मानसिकता का नाही, या लोकांना मानसिकता का नाही तेच आम्हाला समजत नाही.